नांदुरा शहरात शनिवारी संध्याकाळी नवीन बस स्थानकाच्या बाजूचा रस्ता मिहानी यांच्या घरापासून जाणारा व राणे यांच्या घरासमोरील गवत झुडपे असलेल्या प्लॉटमध्ये एक बोकोबा धूम ठोकून सैरावैरा पळत होता. कुठे दगडावर तर कुठे झुडपांवर, केव्हा गवताच्या पुंजक्यात आदळत अटकत होता व पुन्हा पळत होता. असे होण्याचे कारण त्याच्या डोक्यात पूर्णपणे फसलेला स्टील लोटा होता. पाहणाऱ्यांसाठी मजेशीर पण त्या बोक्यासाठी जीवघेणे ठरू शकणारी ही घटना होती. ते बोकोबा त्या परिसरात राहणाऱ्या एका सिंधी परिवारातील घरात दूध पिण्याच्या नादात त्या स्टील लोट्यामध्ये त्याचे पूर्ण तोंड घालून बसला होता. त्या घरातील स्त्रियांच्या हे लक्षात येताच त्यांनी मानवता जपत त्याला लोट्यातून मुक्त करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, पण बोकोबा घाबरले. वाचवणाऱ्यांवर तो नखोरे घेऊ लागला. अशातच त्याच्या घरातून धूम ठोकून त्या परिसरातील रस्त्यांवरून तेथील पडीत प्लॉटमध्ये दृष्टीहीन दिशाहीन धावू व धडपडू लागले. रस्त्याने जाणाऱ्यांनी सुद्धा परिसरातील बोकोबाचे प्राण वाचवण्याकरिता त्या सैराट बोकोबासाठी काट्या कुडप्यात घुसून प्रसंगी त्याचे नुकीले पंजाचे वार सहन करून जवळजवळ अर्धा तास शर्थीचे प्रयत्न केले, पण बोकोबा बेलगाम, बेनजर, बेभरवशामुळे या वाचवणाऱ्यालाच दुश्मन समजू लागला होता. शेवटी बोकोबाचे नशीब बलवत्तर व वाचवणाऱ्यांचे प्रामाणिक प्रयत्न फळाला आले. बोक्या धडपडत तीन पत्र्याच्या कंपाऊंडमध्ये जाऊन फसला. तेव्हा जमा झालेल्यांपैकी एकाने ते टीन वेगळे करून त्याला मोकळे करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा त्याला तसे न करण्याचे सांगून तो बोका तेथेच अधिक टिनावर दाब घेऊन थांबवून ठेवा असे बघणारे व्यक्ती सूचित करीत होते. तेथे दूध वाटप करिता जयेश याला कंपाऊंडच्या आत उतरून बोक्याचे तोंडावरील लोटा काढण्यासाठी सांगितले. त्याने जीव मुठीत धरून अत्यंत शिताफीने महत् प्रयत्न करून लोट्यातून बोक्याला बाहेर काढले. तेव्हा लगेच टिनावरील दाब कमी करताच बरोबर पुन्हा बोका जी धूम ठोकून पळाला. तेव्हा सर्वांनी सुटकेचा श्वास घेतला. मनुष्य मानवता फक्त माणसांकरिता जपतो असे नाही, तर इतर मुक्या प्राण्यांसाठी सुद्धा तो तेवढाच तत्पर असतो असे म्हटल्यास वावगं ठरणार नाही. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.